सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, चेंबूरमधील बिल्डर सुशील रहेजा यांचं ऑफिस तोडल्याप्रकरणी वंचितच्या कार्यकर्त्यांना अटक करणं बेकायदेशीर असल्याचं हायकोर्टानं म्हटलंय. कोर्टानं आंदोलकांना सोडण्यास सांगितलंय. गुन्ह्यातील इतर आरोपी फरार आहेत. तोडफोड करणारी हत्यारं शोधायची आहेत, त्यामुळे पोलिसांकडून 7 दिवसांची पोलीस कोठडी मागण्यात आली होती. मात्र अटकच बेकायदेशीर असल्याचं कोर्टानं म्हटलंय. चेंबूरमधील बिल्डर सुशील रहेजा यांचं ऑफिस वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी फोडलं. काही दिवसांपूर्वी रहेजा बिल्डरनं कार्यालयात कर्मचाऱ्याला अपमानजनक आणि जातीवाचक शिवीगाळ केली होती. बिल्डर विरोधात गोवंडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतरही अटक न झाल्यानं वंचित बहुजन आघाडीनं आक्रमक पवित्रा घेतला होता. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी ritik गणकवार यांच्याकडून. ritik, वंचितच्या कार्यकर्त्यांची अटक बेकायदेशीर म्हटलेली आहे हायकोर्टानं, काय नेमकं असं घडलेलं आहे?
हायकोर्ट नाही आहे, जे न्यायदंडाधिकारी कोर्ट आहे, आपण सध्या त्याच ठिकाणी उभा आहोत. आपण दृश्यांमध्ये बघतोय की या ठिकाणी सुनावणी झालेली आहे आणि आपल्यासोबत त्यांचे वकील देखील आहेत. सुनावणीत काय नेमकं झालं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय नेमकं कोर्टानं म्हटलंय की अटक बेकायदेशीर, कसं नेमकं?
तीन आरोपींना अटक केली होती कालच्या एका प्रकरणामध्ये. आमचे जे पक्षकार आहेत ते पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. त्या जो बिल्डर आहे त्याच्या विरोधात एक ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता. त्या संदर्भात चौकशी करायला गेले होते आणि त्या संदर्भात चौकशी करत असताना हे जे माझे पक्षकार आहेत आमचे, त्या पक्षकारांच्या विरोधात ह्यांनी खोटी केस दाखल केली त्या बिल्डरने. आणि बिल्डरने खोटी केस दाखल केल्यानंतर पोलिसांनी त्यांना रात्री उशिरापर्यंत अटक केली आणि अटक केल्यानंतर अटकेची जी कारणं आहेत, म्हणजे आपण BNSS भारतीय न्याय संहिता, न्यायदंड संहिता जी आहे, BNSSचं जे सेक्शन 35(3) जे आहे त्याच्यामध्ये आरोपींना अटक करत असताना ज्या गुन्ह्यामध्ये शिक्षा जी 7 वर्षे आहे किंवा 7 वर्षापेक्षा कमी आहे अशा ठिकाणी आरोपींना नोटीस देणं कंपल्सरी असतं, ते मॅन्डेटरी आहे, ते ऑप्शनल नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचा नोटीस त्यांना न देता, अटकेची कारणं न सांगता त्यांना अटक केली आणि आज न्यायदंडाधिकाऱ्यांच्या समोर त्यांना उभं केलं. आम्ही न्यायदंडाधिकाऱ्यांच्या समोर एक अपेक्स कोर्टाचं, सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, ते जजमेंट टेंडर केलं आणि सुप्रीम कोर्टाचे जे ऑब्झर्वेशन होते ते ऑब्झर्वेशन न्यायालयाच्या निदर्शनात आणून दिले आणि न्यायदंडाधिकाऱ्यांनी त्या जजमेंटचं, त्या सायटेशनचं रेफरन्स घेऊन आरोपींना, जे आमचे पक्षकार आहेत त्या पक्षकारांना आत्ताच्या आत्ता ताबडतोब इथून रिलीज करावं, कारण ते इलिगल डिटेन्शन आहे आणि त्यांची पर्सनल लिबर्टी जी आहे ती कर्टल होते, म्हणून आत्ताच्या आत्ता त्यांना सोडावं असा निर्णय न्यायदंडाधिकारी शिंदेवाडी कोर्ट दादर यांनी दिलेला आहे.
दबाव आहे पोलिसांवरती?
पोलिसांवर दबाव असू शकतो, ते आता सांगता येत नाही, बट कसं आहे, जो फिर्यादी आहे याच्यामधले, तो खूप मोठा बिल्डर आहे तिकडचा, रहेजा म्हणून आहे गोवंडीचा. त्याचा दबाव असूही शकतो. त्याच्या दबावाखातीर ह्या तिघांना, ह्या आरोपींना जे आहे ते अटक केलेली आहे आणि कोर्टाची, अपेक्स कोर्टाची कुठली डिरेक्शन फॉलो न करता त्यांनी इलिगली त्यांना अटक केलं होतं आणि आज मेहरबान कोर्टाने त्यांना हेन्सफोर्थ म्हणजे ताबडतोब रिलीज करावं, कारण ते इलिगल डिटेन्शन आहे असं कोर्टाच्या ऑब्झर्वेशनमध्ये येऊन कोर्टाने ऑर्डर केलेली आहे.
धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केली. आपण बघतोय की इलिगल अटक जी आहे ती कोर्टाने सांगितलेली आहे, ताबडतोब त्यांना रिलीज करण्यास देखील सांगितलं आहे सर्व वंचितच्या कार्यकर्त्यांना.
नक्की, धन्यवाद ritik आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.